माझे नाव तीर्था बारे, इयत्ता पहिली.
शाळा.
शाळा लांजा आगरवाडी.
19चा पाढा.
19 एके 19, 19 दोन 38, 19 त्रिक 57, 19 चौक 76, 19 पाचा 95, 19 संग 114, 19 सत्ता 133, 19 आठ 152, 19 नव्वे 171, 19 दहा 190.
21चा पाढा.
21 एके 21, एके दोन 42, 21 त्रिक 63, 21 चौक 84, 21 पाचा 105, 21 संग 126, 21 सत्ता 147, 21 आठ 168, 21 नव्वे 189, 21 दहा 210. माझे नाव जान्हवी पांचाळ, इयत्ता पहिली.
17चा पाढा.
17 एके 17, 17 दोन 34, 17 त्रिक 51, 17 चौक 68, 17 पाची 85, 17 सहा 102, 17 साती 119, 17 आठी 136, 17 नव्वे 153, 17 दहा 170. माझे नाव प्रांजल नामिये, इयत्ता दुसरी, शाळा लांजा नंबर 2 आगरवाडी. वर्ग एकचा वर्ग 1, दोनचा वर्ग 4, तीनचा वर्ग 9, चारचा वर्ग 16, पाचचा वर्ग 25, सहाचा वर्ग 36, सातचा वर्ग 49, आठचा वर्ग 64, नऊचा वर्ग 81, 10चा वर्ग 100, 11चा वर्ग 121, 12चा वर्ग 144, 13चा वर्ग 169, 14चा वर्ग 196, 15चा वर्ग 225. धन्यवाद.